संध्याकाळचा चहा म्हणजे ना एकाच दिवसाची दुसरी नवीन सुरुवात असं वाटतं. संध्याकाळचा चहा म्हणजे बऱ्याच जणांसाठी एनर्जी ड्रिंक असतं. इथून पुढच्या कामांना सुरुवात होते आणि तेव्हा कळतं की अजून दिवस संपलेला नाही आहे, अजून बऱ्याच गोष्टी आपल्या हातात आहे, बराच वेळ हातात आहे आणि या वेळेत आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी आणि जे राहिलेलं काम आहे ते सगळं करू शकतो. तर चला मग आज मी संध्याकाळी व्हिडिओची सुरुवात केली. सगळ्यात आधी तर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि मी ना साईडला जे कंटेनर ठेवलेले आहे ना ते मुद्दामच असे ठेवलेले आहे की ते डोळ्यासमोर दिसले पाहिजे आणि ते खाण्यात आले पाहिजे. म्हणजे चण्याचा डब्बा, त्यानंतर वॉलनट, काजू, बदाम आणि बरंचसं मी ठेवलं होतं बरं का, पण ते जे स्टोरेज रॅक होते तेच नाही आहेत, त्यामुळे ते जे कंटेनर होते ते सगळे आत ठेवावे लागले. तर आता मस्तपैकी चहा बनवते. आणि खरं तर मी नेहमी म्हणते की मला चहाप्रेमी वगैरे बनायचं नाही आहे, पण संध्याकाळचा चहा म्हणजे ना खरंच एक नवीन सुरुवात वाटते आणि इथून खरंच एनर्जी मिळते पुढच्या कामांसाठी. तर आता होम टूर केला तेव्हापासनं ना हे प्लांट इथेच होते आणि तुमच्या मला किती कमेंट्स आल्या आहेत की हे रिअल प्लांट आहेत की आर्टिफिशियल प्लांट आहे. आता जे रेग्युलर व्हिडिओज बघतात ना त्यांना माहिती आहे, पण ज्यांनी फर्स्ट टाईम व्हिडिओ बघितला असेल त्यांना बहुतेक आर्टिफिशियल वाटले असतील. तर ते वरचं हँगिंग प्लांट आणि साईडचं येलो आणि गुलाबी कलरचं सोडलं तर बाकीचे सगळे रिअल प्लांट आहे. आणि एक कोपऱ्यातलं ते हे जे दिसतंय ना रोज आले आहेत भरपूर त्याला, ते सुद्धा आर्टिफिशियल आहे. बाकीचे सगळे रिअल आहेत. ज्याला फुलं दिसत नाही आहे ना ते सगळे रिअल आहेत. आणि घर छान अजून मस्त दिसावं म्हणून मी ते सगळे प्लांट ठेवले होते. प्लांटनी खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि या टी व्ही युनिटवर माझं प्लॅनिंग आहेच. आणि ही जी बाल्कनी दिसते ना ती अगदी परफेक्ट आहे, खूप अशी अस्ताव्यस्त नाही आहे. दोन तीनच कुंड्या फक्त खाली ठेवलेल्या आहेत. तर मला कमेंट्स येतात की तू मोठं स्टँड घे किंवा ते उभं स्टँड असतं ते घे. माझं प्लॅनिंग आहे, पण खरं सांगू या व्यतिरिक्तही ना आम्ही काही प्लॅनिंग केलं आहे स्पेशली बाल्कनीसाठी. पण कसं सगळ्या गोष्टी व्हायला थोडा उशीर लागतो. आता सध्या पावसाळा चालू आहे, शेड टाकायचा की त्या बाल्कनीमध्ये काम करवून घ्यायचं म्हणजे प्लांट्सही व्यवस्थित राहतील आणि पाऊसही येणार नाही, असं सगळं हे प्लॅनिंग डोक्यात आहे. त्यामुळे काही गोष्टींना खूप विचार करून कराव्या लागतात आणि नाहीच झालं तर मी ते स्टँड घेणारच आहे.
तर संध्याकाळच्या वेळी चहा पिताना ना टोस्ट नव्हता आणि तेव्हा आठवण झाली की टोस्ट असायला हवा होता. लगेचच टोस्ट ऑर्डर करायचा होता आणि त्याचसोबत मग बाकीचं एवढं सगळं सामान ऑर्डर करण्यात आलं. आणि मी ना महिनाभराचा किराणा भरून ठेवत नाही आणि मला ते आवडतच नाही, कारण कसं आहे, ऑनलाईन कधी कधी बरेच ऑफर मिळतात आणि जवळ रिलायन्स आहे, कधी डीमार्ट आहे, कधी बिग बाजार आहे, इथे कधी जाणं होणार ना, मग त्यानिमित्ताने कधी ना कधी जाणं होतं. I know जो महिन्याभराचा किराणा असतो तो एकदाच आणून ठेवला की आपला खर्च कमी होतो, पण शेवटी जे लागणार आहे ते तर लागणारच आहे. कारण ज्या आता महिन्याभरात ज्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि त्यातलं एखादं संपलं किंवा आणखी आपल्याला काही नवीन पाहिजे असलं तर आपण आणतोच ना. मग आम्ही कसं महिन्याभराचा महिन्याभराचा असा फुल किराणा भरून ठेवत नाही, जसं लागेल ना तसं आणत जातो. आणि काही वस्तू आहेत त्या एकत्र येतातच जेव्हा सामान अगदी संपलेलं असतं, पण तरीसुद्धा ना मला हेच आवडतं, म्हणजे थोडं थोडं सामान आणणं. ऑनलाईन बरेचदा कधी कुपन मिळतात, ऑफर्स मिळतात, तर किती आपला फायदा होतो. त्यानंतर आता रिलायन्स डीमार्टमध्ये जर आपण गेलोच नाही, महिनाभरात एकदाच गेलो तर बापरे नंतर मग कुठे जायचं हे सुद्धा डोक्याला प्रश्न पडतील. त्यापेक्षा ना माझं मला हेच बेस्ट वाटतं की लागलं तेव्हा आणायचं आणि लागणाऱ्या वस्तू आपण काही थांबून ठेवत नाही, त्या कधी ना कधी आणायला जातोच. त्यानिमित्ताने एखादी जास्तीची वस्तू खरंच जास्त येते किंवा खर्च जास्त होतो, पण it's okay असं वाटतं मला, तोच आपला आनंद समजायचा आणि छोटे मोठे असे खर्च होत राहतात. संध्याकाळची माझी मस्तपैकी दिवाबत्ती झाली आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे आता दिवाबत्ती करताना किंवा पूजा करताना असा छोटासा देवघराचा एक लुक मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करत जाईन. आणि आता यापुढे ना मी जे काही सांगणार आहे ते अगदी लक्ष देऊन ऐका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात शेवटी ना खरंच थोडासा विचार करण्याला हा व्हिडिओ भाग पाडेल. सगळ्या गृहिणींसाठी खूप फायदेशीर आहे, बघा नक्कीच तुमचा फायदाही होईल आणि तुम्हाला एक ना motivation ही मिळेल. सगळ्यात आधी तर गैरसमज व्हायला नको म्हणून मी आधीच क्लिअर करते. आता आपलं घर सांभाळणं, आपल्या फॅमिली मेंबर्सचं करणं, स्वयंपाक, घरातली कामं, घराची काळजी घेणे हे सगळं ना सगळ्यात आधी इम्पॉर्टंट आहे आणि आपली प्रायोरिटी तीच असते. अगदी जबाबदारीने आपण सगळं करत असतो, पण या व्यतिरिक्त आपण स्वतःसाठी खरंच काही करतोय का याचा विचारही करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. टॉपिक आजचा हाच आहे की आपल्याला खाली बसून राहायचं नाही आहे आणि मी तुम्हाला हेच सांगेल की कधीच खाली बसून राहू नका. मग तुम्ही कोणत्याही एज ग्रुपमधल्या असू द्यात, तुम्हाला वाटत असेल की आपण खाली आहोत हे खूप चांगलं आहे, पण याचे रिझल्ट ना अजिबात चांगले नसतात. मी हेच म्हणेल की खाली बसून राहणे, काहीच एक्स्ट्रा काम न करणे ह्याचं नुकसानच आहे, ह्याचा फायदा काहीच नाही आहे. खाली बसून राहिलं ना तर आतून आपल्याला खूप खाली पण वाटतं. आपण नाही का ऐकतो, दीमक असतो तो लाकडाला कसं आतमधून ना असं खोरून काढतो, त्याचा भुगा करतो, तसंच खाली बसून राहिलं ना तर आपलं शरीरसुद्धा नुसतं खाली बसून राहिल्याने ना आतून खाली होऊन जातं. आपण विचार करतो की घरातली कामं झाली की फक्त रिलॅक्स करायचा, आराम करायचा, आणि हे किती मस्त आहे, किती मज्जा करतोय आपण, मस्त टी व्ही बघतोय, फोनवर गप्पा मारतोय आणि मज्जाच मज्जा करतोय. पण याचा दुष्परिणामच होतो, याचा रिझल्ट कधीच चांगला मिळत नाही. कारण की बघा, जसं आपण म्हणतो की खाली दिमाग शैतान का घर, तसंच आता खाली बसून राहणं किंवा काहीच एक्स्ट्राचं काम न करणं म्हणजे फक्त घरातल्या कामांबद्दल मी बोलत नाही आहे. आपल्या स्वतःसाठी आपण काय करतोय, आपल्या हेल्थसाठी काही करतोय का, किंवा मग चार पैसे कमावण्यासाठी जे काम करतो ना त्या एक्स्ट्रा कामाबद्दल मी बोलते. आणि खरं बघितलं ना तर हे खाली बसून राहणं, काहीच एक्स्ट्राचं न करणं खूपच जास्त कठीण आहे. मला तरी ते खूप कठीण वाटतं. म्हणजेच काही न करूनही आपण यावेळी जास्त थकतो, खूप रिकामं होऊन जातो. तुम्हीच एकदा यावर विचार करा की याचे किती नुकसान आहे. जर तुम्ही खाली बसून असाल, रिकामे असाल तर त्याचा आपल्या शरीरावर, आपल्या हेल्थवर खूप जास्त इफेक्ट होतो. हे बघा, थोड्या काळासाठी किंवा थोड्या दिवसांसाठी, महिन्यांसाठी, काही वर्षांसाठी आपल्याला हे चांगलंही वाटतं, पण जसं जसं वय वाढतं तेव्हा कसं मुलं मोठी होतात, ते आपल्या आपल्या कामांना लागतात, नवरे कामाला जातात, त्यांचं असं काम असतं आणि राहतो कोण? आपण. त्यावेळी आपल्याला विचार येतो की मी एकटी आहे, मी काहीच का केलं नाही. ज्यावेळी मला करण्याचं खरंच बळ होतं, माझी ताकद होती, माझं डोकं चालत होतं, त्याचवेळी जर मी सुरुवात केली असती तर आज मी एकटी नसले असते. आणि एकटेपण आता ह्याबद्दल बोलायलाच नको, सगळ्यांनाच माहिती आहे. मग विचार करून काहीच फायदा होत नाही, कारण एवढ्या वर्षात जे केलं नाही ते आपल्याला तेव्हा खूपच कठीण वाटायला लागतं. आणि मग आपण म्हणतो की माझ्या आयुष्यात मी खरंच केलं तरी काय. मी काही मोटिवेशनल स्पीकर वगैरे नाही आहे, पण जे मी अनुभवलं काही काळात किंवा जे मी आजूबाजूला बघते त्यावरून मला असं वाटतं की तुम्ही यावर नक्कीच विचार करा. बघा, आज ना मी तुम्हाला रिकामे बसण्याचे काही नुकसान सांगते जे तुम्हाला नक्कीच पटतील आणि ते माहिती असणंही आपल्याला गरजेचं आहे. कसं आहे, कोणी सांगितलं नाही ना तर आपल्या डोक्यात प्रकाश पडत नाही आणि आपल्या डोक्यात आयडियाज येत नाही. आत्ताही जीवनात काही करायचं असेल, आपलं आयुष्य चांगलं बनवायचं असेल ना तर खाली अजिबात बसून राहू नका, काही ना काही करत राहा. म्हणजे आपण एकदा का मनात ठरवलं की हां आपल्याला काही ना काही एक्स्ट्रा करायचं आहे तर आपल्या डोक्यात ना दहा आयडिया येतात, आपलं टॅलेंट आपल्यासमोर येतं आणि आपलं मन सांगतं की हां या गोष्टीत मला इंटरेस्ट आहे, हे मी करू शकते. आणि जर नाहीच करायचं असेल ना तर हजार बहाणे असतात, जसं की आता वय झालं आहे, आता मला हे कसं जमेल, लोक काय म्हणतील, माझ्याकडे तर वेळ नाही, आणि बरेच असतात बहाणे तर आपल्याकडे सांगायला लाखो असतात. त्यामुळे बहाणे सोडा आणि सगळ्यांमध्ये ना काही ना काही टॅलेंट असतंच किंवा आपल्याला काही गोष्टी अगदी मनापासून करायला आवडतात, तोच आपला इंटरेस्ट असतो, असं बघायचं आणि करून टाकायची सुरुवात. आता हा सर्वस्वी ना आपला निर्णय असतो, आपला चॉईस असतो की खरंच आपल्याला काम करायचं की खाली बसून राहायचं. त्यासाठी आपण इतर कोणाला दोष देऊच शकत नाही. आता खाली बसून असाल तर याचा परिणाम आपल्या पर्सनॅलिटीवर नक्कीच पडतो. बघा, जेव्हा आपल्याला फर्स्ट टाईम कोणी भेटतं तेव्हा आपल्याला त्या विचारतात की तुम्ही काय करतात. आता त्यांचं म्हणणं ना त्यांचं विचारण्याचं कारण असं असतं की ते फर्स्ट टाईम आपल्याला भेटत असतात, आपल्याला त्यांच्याबद्दल आणि त्यांना आपल्याबद्दल जाणून घ्यायचं असतं की तुम्ही काय करता, त्यामुळे ते विचारत असतात. पण तेव्हा आपल्याला ना कधी कधी खरं सांगा मला हाऊसवाईफ बोलायला थोडं अवघडल्यासारखं वाटतं ना. आणि आपण जे आपलं सांगितलं प्रोफेशन, हाऊसवाईफ म्हणा किंवा वर्किंग असाल, काही एखादं वेगळं काम करत असाल तर त्यावरून त्या व्यक्तीचा आपल्याशी बोलण्याचा संवाद ठरतो किंवा त्यावरून मग आपलं बोलणं चालत असतं, त्यामुळे ते असे प्रश्न विचारतात. पण त्यावेळेपुरती आपल्याला थोडंसं अवघडल्यासारखं होतं. आणि या उलट जर खरंच काही तुम्ही काम करत असाल ना तर बघा किती वेगळा कॉन्फिडन्स येतो. अगदी कॉन्फिडन्सनी आपण त्यांच्याशी बोलतो आणि आपली पर्सनॅलिटीही वेगळी दिसते. आता हे बऱ्याच जणांना पटेल आणि काही जणांना पटणारही नाही, पण खरं सांगू, कडू आहे पण सत्य आहे. तुम्ही घरातली कितीही कामं करा, कितीही दिवसभर राब राब राबा, तरीही हाऊसवाईफची ना व्हॅल्यू नाहीच आहे. पूर्ण दिवसभर जरी काम केलं ना तरी तुम्हाला कोणी म्हणणार नाही की आराम कर, जरा बसून घे, जेवून घे, आज खूप कामं केलीत, आज किती छान कामं केलीत, असं ॲप्रिसिएशन खूप कमी जणांना मिळतं बरं का. पण या व्यतिरिक्त जर तुम्ही काही एक्स्ट्रा करत असाल तर बघा आपोआप या सगळ्या फिलिंग येतात आणि आपोआप सगळं बदलतं. आणि मग जेव्हा आपल्याला व्हॅल्यू मिळत नाही तेव्हा आपल्याला वाईट वाटतं. मग तरीही आपण रिकामे बसून का राहतो, तेव्हा आपण विचार का करत नाही की आज मी सुद्धा एखादं काम केलं असतं, चार पैसे मिळाले असते, पैसासोबतच रिस्पेक्ट येतो आणि पर्सनॅलिटीसुद्धा येते. ह्यात काहीच कटू नाही आहे. त्यामुळे पैसे जिथे आहे ना तिथे रिस्पेक्ट आहे, हे अगदी खरं आहे. आणि आता बरेच जण म्हणतील की आम्हाला पैशाची गरज नाही आहे, त्यामुळे आम्हाला काम करायचीही गरज नाही आहे. तर मी सुरुवातीलाच म्हटलं की फक्त पैसा कमवण्यासाठी नाही, तर तुम्ही आणखी एखादं तुमची हॉबी असेल किंवा तुमच्या हेल्थवर तुम्ही काम करू शकता. काहीतरी आपल्याला आपलं घरातलं सोडून बाहेर जाऊन किंवा काहीतरी एक्स्ट्रा करायचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. त्यामुळे कसं आपण बिझी राहतो, आपली स्वतःची व्हॅल्यू करा, मग बाकीचे आपले व्हॅल्यू करतील. स्वतःचं आयुष्य ना फक्त घरातली कामं करण्यात व्यर्थ घालवू नका, हे एवढं मला म्हणायचं आहे. आणि डोकं खाली असलं, हाती पैसा नसला, रिस्पेक्ट व्हॅल्यू हे सगळं मिळत नसल तर बघा किती निगेटिव्हिटी येते आणि हे फक्त खाली बसून राहिल्यामुळे होते. असं म्हणतात की शोधलं तर काही पण मिळतं, तसंच तुम्हीही शोधा, तुमचा इंटरेस्ट शोधा, तुमचं टॅलेंट शोधा. काम काही तुमच्याजवळ चालून येणार नाही, तुम्हाला ते शोधावं लागेल. आणखी आपल्याला सगळ्यांना माहिती असणारी म्हण म्हणजे खाली दिमाग शैतान का घर. सगळ्यांना माहिती आहे की डोकं खाली असेल तर डोक्यात अनेक विचार येतात, निगेटिव्हिटी येते, फालतू गोष्टी येतात, निगेटिव्ह थॉट्स येतात आणि आपल्या मनात ना खूप अशी खिचडी तयार व्हायला लागते. खाली बसून राहिल्यानं हे सगळ्यात मोठं नुकसान आहे. अंगी आळस येतो, आपण खूप आळशी बनतो आणि त्यामुळे काय होतं मग हेल्थ प्रॉब्लेम्स व्हायला लागतात आणि यामुळेच ना आपलं शरीर, आपलं मेंटल हेल्थ बिघडायची शक्यता असते. आता कसं आपण काहीच काम करत नसलो ना तर लोकांचे आपल्याबद्दलचे विचारही जरा वेगळेच असतात.
बघा, बाहेरच्यांचं सोडा, घरातल्यांचे सुद्धा विचार असेच असतात. आपलं म्हटलेलं त्यांना काही पटत नाही किंवा आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल आणि आपण ती मागितली तर खरंच सहजासहजी मिळते, मिळतही असेल बऱ्याच जणांना, पण ज्यावेळी मिळत नाही ना त्यावेळी बघा किती वाईट वाटतं. आता काम करणाऱ्या माणसांना ना काम करणारीच माणसं आवडतात आणि हे खरं आहे, त्यात वाईट काहीच नाही आहे. पण जो काम करत नाही ना त्यांना खूप वाईट वाटतं. आणि हा फरक आपल्याला दिसत नाही असं नाही आहे. एखादी काम करणारी स्त्री आणि एखादी हाऊसवाईफ, बघा यामध्ये खरोखर कधी कधी डिफरन्स केला जातो. आपल्याला रिस्पेक्ट आणि व्हॅल्यू हवी असेल तर आपल्यालासुद्धा या घरकामातून वेगळा वेळ काढून आपल्या स्वतःसाठी किंवा काहीतरी करणं गरजेचं आहे. हे सगळं सांगत सांगत मी सगळी कामं आवरली. सगळ्या शेवटी रियांशचा अभ्यासही झाला आणि अभ्यास झाल्यानंतर ना त्याच्यासाठी एक गिफ्ट आला आहे. त्याचा बर्थडे आहे आणि बर्थडेचं गिफ्ट आधीच आलेलं आहे आणि ते ओपनही करून बघायचं आहे की कसं आहे, म्हणून ना ते त्याला आजच देणार आहे. ॲक्च्युली त्यांनी खूप दिवसापासून ते मागितलं होतं, पण आत्ता ते आलं आहे हे त्याला माहीत नव्हतं, म्हणून त्याला डोळे बंद करायला लावले आणि त्याच्यासाठी जे त्याला पाहिजे होतं तेच गिफ्ट ऑर्डर केलेलं आहे. तर काय आहे ना हे मी पुढे तुम्हाला दाखवतेच, पण खूपच मस्त बर्थडे गिफ्ट आहे यावेळेचं. आणि मी तुम्हाला हेच सांगेल की तुमच्याकडे सुद्धा लहान मुलं असतील ना, म्हणजे पाच वर्षापासून पुढे, तर कारण आपल्या मोठ्यांनाही हे कामात येऊ शकतं असं हे गिफ्ट आहे किंवा अशी ही वस्तू आहे आणि ती त्याला हवी होती. यावेळी ना कामाची वस्तू त्यांनी मागितली आणि पूर्णपणे तो विसरला होता, पण आमच्या लक्षात होतं कारण खरंच उपयोगाची वस्तू आहे. सो ऑर्डर केली आणि हे आहे ना Pull Up Bar आहे, जे खूप दिवसापासून त्याच्या मागे तो लागला होता, पण सध्या त्याला त्याचा विसर पडला होता. कसं एखाद्याकडे आपण बघितलं की त्या वेळेत किंवा त्या दिवसात मग एकाच गोष्टीचं आपण हे करतो की मला हे हवं आहे, मला हे हवं आहे, त्यानंतर मग ते विसरून जातो. तसाच तो विसरला, पण आमच्या डोक्यात होतं म्हणून ऑर्डर केलं आणि आता ते कसं लावायचं किंवा काय आहे हे ॲक्च्युअल लावल्यानंतरच तुम्हाला कळेल. आणि मी त्याला तेच सांगत होती की हेच तुझं बर्थडे गिफ्ट आहे, आज बर्थडे नाही आहे पण ते ओपन करून बघायचं होतं की कसं आहे, काही डॅमेज तर नाही ना, त्यामुळे ते त्याला आजच द्यावं लागलं. तर बघा असा एक Pull Up Bar आलेला आहे आणि त्याचे हे दोन अटॅचमेंट आहेत. आणि ओपन केल्यानंतर त्याची घाई एवढी होती ते लावून मागायची. अश्विनची अजिबात इच्छा नव्हती कारण ते थकले होते. म्हटले की उद्या सकाळी लावून देतो, पण नाही, त्या पठ्ठ्याने काही ऐकलं नाही आणि त्यांनी जे करायचं होतं ते सेटलमेंट केलं. त्यांनी थोड्याशा वस्तू लावल्या, पण तरीसुद्धा अटॅचमेंट हे करायचंच होतं. आणि सहज अगदी इझिली ना ते असं जे डोअर असते ना, डोअरचे जे हे असतात, काय म्हणतात मला त्याचं नाव आठवत नाही आहे, त्याला लावून घेतले आणि इतक्या मस्त लागले ना ते, त्याला जे हवं होतं ते मिळालं. आणि त्याला तसंही आवडतं असं लटकणं, खेळणं.
उड्या मारणं, तर त्याच्यासाठी बेस्ट आहे. आणि लहान मुलांसाठी याच्यासाठी म्हटलं की यांनी खरंच हाईट वाढू शकते आणि आपली घरातल्या घरात अशी एक्सरसाइज होऊ शकते, म्हणजे मुलं ना फिजिकली ॲक्टिव्ह राहतात. आता मी काही इथे लटकणार नाही आहे, पण होऊ शकतं की मी सुद्धा यावर लटकेल. आता सध्या मी फक्त ट्राय करून बघितलं, पण रियांश बघा किती मस्त करतोय आणि मजा आली त्याला, त्याचं गिफ्ट त्याला आवडलं. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तुम्हालासुद्धा द्यायचं असेल ना असं काही गिफ्ट किंवा एखादी वस्तू द्यायची असेल तर हे बेस्ट आहे लहान मुलांसाठी. ह्या हे प्रॉडक्ट मी टॅग करते किंवा मग मिळालं तर ह्याची लिंकच देऊन देईल. तुम्ही कम्युनिटी पोस्टला चेक करा किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. आता शेवटीसुद्धा थोडंसं मी आपल्या पहिल्या टॉपिकवरच बोलेल की आपलं शरीर ना हे मशीनप्रमाणे असतं. मशीन चालत राहिलं तर चांगलं आणि बंद पडलं की मग ते काही कामाचं नसतं. तसंच आपल्या शरीर आणि आपल्या माइंडच्या बाबतीत होत राहतं. ॲक्टिव्ह राहायला हवं, आळस नको. तर ॲक्टिव्ह बिझी राहिलो ना तर शरीर, मन आणि सगळं अगदी सुरळीत चालतं. आणि या उलट जर फरक फक्त घरातलं कामं आवरत बसलो, फोन, टी व्ही, इकडची तिकडची न्यूज, गॉसिप, नातेवाईकांची गोष्ट, यामुळे पण ना आपल्यावरच परिणाम होतो. म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण खूप विचार करतो किंवा त्याचा स्ट्रेस घेतो. आता सगळ्यात लास्ट मी हेच सांगेल की वेळ आणि वय काही कुणासाठी थांबत नाही. वेळ तर अजिबातच नाही आणि वय वाढत असलं ना तरीसुद्धा आपल्या हातात जर चार पैसे असतील तर आपण आपल्यासाठी काहीतरी करू शकतो. म्हणजे आपलं वय कमी दिसण्यासाठी किमान प्रयत्न तरी करू शकतो. शरीर आणि डोकंही ॲक्टिव्ह राहतो आणि यामुळे आपल्या वयावरही बराच फरक पडतो. आणि एक्स्ट्राचं काम करत असलो तर वेळापत्रक बघा किती सेट असतं, टाईम अजिबात आपण वाया घालवत नाही. त्यामुळे हे सगळं तुम्हाला हवं असेल, व्हॅल्यू, रिस्पेक्ट, आपलं स्वतःचं आयुष्य, तर यासाठी ना आळस सोडा आणि काहीतरी काम नक्कीच सुरू करा. घरातल्या कामांना कामं समजू नका, ती तर करायचीच असतात. लाईफमध्ये एक्स्ट्रा काहीतरी करायचा याचा विचार करायला लागा. वेळेची व्हॅल्यू करा आणि आत्ताच सुरुवात करा, वेळ अजिबात वाया घालवू नका. तर हे एक माझ्याकडून माझ्या सगळ्या मैत्रिणींना motivation होतं. मी सुद्धा या फेजमधून गेलेली आहे, पण तरीसुद्धा मी काही ना काही करत राहण्याचा प्रयत्न नक्कीच केला आहे. I hope तुम्ही समजला असाल आणि यावर नक्कीच विचार करा आणि याबद्दल तुमचं काही मत असेल तर ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.